धारणी उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टरांच्या भरतीसाठी आरोग्य मंत्र्यांना पत्र. धारणी आणि मेळघाटातील गरीब गरजू लोकांच्या बाजूने राजवीर संघटना सक्रिय. मेळघाट व धारणी तालुक्यातील गरीब गरजू जनतेला शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी राजवीर जनहित संघटनेच्या वतीने शासन प्रशासनासोबत सातत्याने लढा सुरू असून या लढ्यात जनतेचे हक्क व अधिकार त्याच धर्तीवर राजवीर संघटनेने सातत्याने लढा देत यशही मिळवले असून राजवीर जनहित संघटनेचे धारणी तालुका शहर अध्यक्ष शोकतुल्ला व धारणी तालुका शहर सचिव गफ्फार कुरेशी यांच्यामार्फत धारणी तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षकांना लेखी निवेदन दिले. महाराष्ट्र शासनाच्या आरोग्यमंत्र्यांना पत्र पाठवून मेळघाट आणि धारणीच्या विविध ग्रामीण भागातून धारणी उपजिल्हा रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांची संख्या सातत्याने वाढत असल्याचे म्हटले आहे. गोरगरीब समाजातील रुग्णांना वेळेवर उपचार मिळत नसल्यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असल्याची माहिती धारणी तालुका शहर अध्यक्ष शौकतुल्ला व सचिव यांच्या निदर्शनास आणून दिली. यानंतर राजवीर संघटनेचे गफ्फार कुरेशी यांनी या गंभीर समस्या मांडत शौकतुल्ला आणि गफ्फार कुरेशी यांच्या टीमसह डॉक्टरांची कमतरता दूर करून डॉक्टरांच्या पदांवर भरती करण्याबाबत थेट महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्र्यांना पत्र पाठवले आहे. त्याची प्रत जिल्हा आरोग्य अधिकारी अमरावती यांनाही पाठवण्यात आली असून उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या गरीब रुग्णांच्या सुरक्षेसाठी दृष्टीने लवकरच डॉक्टरांची नियुक्ती करण्यात यावी. मेळघाटचे गोरगरीब जनतेला व मध्य प्रदेश वरूनही येणाऱ्या रुग्णांना चांगले आरोग्य मिळावे अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. वेळेवर उपचार मिळावेत यासाठी वैद्यकीय अधीक्षकांमार्फत महाराष्ट्र शासनाच्या आरोग्यमंत्र्यांकडे डॉक्टरांची कमतरता दूर करण्याची मागणी राजवीर संघटनेच्या वतीने करण्यात आली. जरी मागणी पूर्ण न झाल्यास मेळघाटमध्ये गरीब जनतेकरता राजवीर संघटना तीव्र आंदोलन करणार निवेदनात म्हटले आहे. यावेळी गफ्फार कुरेशी, इम्रान शेख, गुफरानभाई, मुन्नाभाऊ कासदेकर, दादू जावरकर यांच्यासह राजवीर संघटनेचे शेकडो कार्यकर्ते व अधिकारी उपस्थित होते. R C twenty four news करता राजू भास्करी, अमरावती.